तर शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Surve trekkers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण आहे पंढरपूरमध्ये आणि पंढरपूरमध्ये आता आपण आहे चंद्रभागेच्या तीरावर असणारा जो नवीन पूल आहे ना, त्या पुलावरती आता आपण थांबलेलो आहे. तर तर आजचा आपला प्रवास असणार आहे किल्ले बानुरगड. तर मग बानुरगडला जाताना तर पाहावं म्हणलं आपण चंद्रभागेला जो पाणी आलेला आहे, तर म्हणलं जात जात आपण ते तुम्हालाही दाखवूया. तसंच आपल्या पाठीमागे जे दिसते ते आहे चंद्रभागा आणि समोरच आहे विठ्ठलाचं मंदिर. आणि चंद्रभागेचा जो जुना पूल आहे तो आता संपूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. त्यासाठी आपल्याला पलीकडच्या बाजूला जावं लागेल. तसं तुम्ही पाहू शकताय ती समोरच्या बाजूला जी काळी काळी रेष दिसते तो आहे जुना पूल. आता तो संपूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. तर चला मग आता जाऊया आपण लवकरात लवकर आपल्या टार्गेटकडे, म्हणजेच बानुरगडावर.
बानुरगड उर्फ भूपाळगड. तर हा किल्ला सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यात आहे. सांगली शहराच्या उत्तरेस साधारणपणे साठ किलोमीटर अंतरावर हा किल्ला येतो व खानापूर, आटपाडी, सांगोला या तिन्ही तालुक्याच्या सीमेवरती स्थित असलेला हा एक गिरिदुर्ग प्रकारात मोडणारा किल्ला आहे.
तर आता आपण आहोत बानुरगडाच्या पायथ्याला असणाऱ्या बानूर या गावी. तर जसं आपण ह्या बानूर या गावापाशी येतो तसं आपल्याला पाठीमागं जो बोर्ड दिसतोय पाठीमागं जो बोर्ड दिसतोय तर बानुरगड या इथून दोन किलोमीटर आहे आणि शुक्राचार्य या इथून तीन किलोमीटर आहे. तर आपण आता जाणार आहोत बानुरगडावरती. तर बानुरगडला तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही बघू शकताय बाणूरगडला जायचं असेल तर तुम्हाला ह्या बाजूला जायचं आहे आणि शुक्राचार्याला जायचं असेल तर तुम्हाला ह्या बाजूला जायचं आहे. तर आता आपण चालू आहे बाणूरगडावरती, त्यामुळे आपण जाऊ आता डाव्या बाजूला. जसं आपण पाठीमागे तो बोर्ड पाहिला बानुरगड म्हणून, तिथूनच थोड्या अंतरावरती आपल्याला अजून एक बोर्ड पाहायला भेटतो. तर हा आहे आपल्याला अजून एक बोर्ड पाहायला भेटलेला. इथे लिहिलेला आहे किल्ले बानुरगड आणि ह्या बोर्डवरती काही ह्या किल्ल्याबद्दल थोडी माहिती लिहिलेली आहे, ती वाचा आणि मग पुढे चला. तसंच ह्या इथे अजून एक आपल्याला बोर्ड दिसतो. तसंच ह्या इथे लिहिलेलं आहे बघा. तर ह्या इथं आपलं तर ह्या इथे अजून एक आपल्याला बोर्ड दिसतो, बहिर्जी नाईक समाधीकडे आणि महादेव मंदिराकडे. आता आपण आलेलो आहे त्या मार्गाने. त्या मार्गाने आल्यावर हा जो सरळ जाणारा रोड आहे तो किल्ल्याच्या तटबंदीकडे जातो. हा जो सरळ जातो किल्ल्याच्या तटबंदीकडे जातो आणि इथून आत जाईल तर हा जो रोड जातो तो किल्ल्याकडे. तर जाऊया आपण आता आत किल्ल्याकडे.
तर छत्रपती शिवाजी महाराजांनी मांजऱ्याजवळच्या पर्वतावर एक मजबूत किल्ला बांधला असे आपल्याला बुसातीन उस सलातीन या साधन ग्रंथात आढळते व त्या किल्ल्याला भूपाळगड असे नाव दिले. तर एका लोककथेनुसार भूपालसिंह राजाने तो गड बांधला असावा व भूपालसिंह या नावावरून त्याने ह्या किल्ल्याला भूपाळगड असे नाव दिले असावे असे सांगितले जाते.
जसं आपण त्या बोर्डापासून थोड्या अंतरावर येऊ तसं आपल्याला पाठीमागे एक पत्र्याचं शेड दिसतंय. त्या शेडपाशी मी या गाडी पार्क केलेली आहे. जर तुम्हाला जर गाडी प्रॉपर किल्ल्यावर न्यायची असेल तर गाडी प्रॉपर किल्ल्यावर जाते, पण मी गाडी पार्क करण्याचं त्यामागे कारण आहे, त्या तिथं जे मागं पत्र्याचं शेड आहे ना, त्या शेडपासून थोड्याच अंतरावरती एक समोर आपल्याला जे आंब्याचं झाड दिसतंय ना, त्या आंब्याच्या झाडाखाली एक तलाव पाहायला भेटतो आपल्याला. त्या तलावाला घोडे तलाव असं म्हटलं जातं. त्या काळी या इथे घोड्यांना पाणी पाजण्यासाठी या तलावाचा उपयोग केला जात असायचा. जर तुम्ही पाहिले तर आजच्या काळातही या इथे ह्या गावकऱ्यांची जनावरं, पाळीव जनावरं ते पाणी प्यायला ह्या तलावाचा आजही उपयोग केला जातो. त्या तलावापासून पाच मिनिटाच्या अंतरावरती ह्या इथून चालू होतात किल्ल्याच्या पायऱ्या. ह्या पायऱ्या आपल्याला डायरेक्ट घेऊन जातात किल्ल्यावरती.
जसं आपण त्या पायऱ्या चढून वर येऊ तसं आपण येऊन पोचतो मुख्य किल्ल्यावरती. आणि जसं आपण किल्ल्यावरती येऊ तसंच आपल्याला पहिल्यांदा दिसतं ते समोर शिवमंदिर. आणि ह्या शिवमंदिराच्याच बरोबर समोरच्या बाजूला बहिर्जी नाईक यांची आपल्याला समाधी पाहायला भेटते. तर आपण अगोदर बहिर्जी नाईक यांची समाधी पाहू आणि समाधी पाहून झाल्यावर नंतर मग मागं शिवमंदिर पाहू. तसं पाहायला गेलं तर बहिर्जी नाईक यांचा मृत्यू कसा झाला हे अजून स्पष्ट झालेलं नाही. तर त्यांचा मृत्यू कसा झाला ह्याच्याबद्दल काही दंतकथा सांगितले जातात. तर तर बहिर्जी नाईक याच बाणूरगडावरती हेरगिरी करत असताना कधी नव्हे ते शत्रूच्या ताब्यात सापडले आणि शत्रूंनी त्यांना मारले अशी एक दंतकथा सांगितली जाते. तर दुसरी दंतकथा अशी सांगितली जाते, इथून दूरवरती ते शत्रूच्या ताब्यात सापडले, शत्रूच्या ताब्यातून ते सुटका करून ह्या बाणूरगडावरती आले आणि ह्या इथे पाठीमागे जे आपल्याला शंकराचं मंदिर आहे येथे येऊन त्यांनी प्राण सोडला असंही सांगितले जातं. तसेच बहिर्जी नायकांच्या समाधीच्या मागच्या बाजूला आपल्याला एक शिवमंदिर पाहायला भेटते. तर हे पाठीमागं आहे ते शिवमंदिर. तर आता आपण जाऊया पाहूया शिवमंदिराच्या आत काय आहे. तर सर्वप्रथम आपल्याला शिवमंदिराच्या बाहेरच्या बाजूला इथे एक दीपमाळ पाहायला भेटते.
तर या किल्ल्यावर असणारे हे मंदिर बाणलिंगाचे म्हणजेच महादेवाचे मंदिर आहे. तसेच या मंदिरात असणारे शिवलिंग हे बाणूरलिंगी शिवलिंग आहे व हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले असेही सांगितले जाते.
जसं आपण मागं बहिर्जी नाईक यांची समाधी आणि महादेवाचं मंदिर पाहिलं, त्या तिथूनच समोर तिथून आपल्याला समोरच्या बाजूला ह्या किल्ल्याची तटबंदी आणि ह्या गड किल्ल्याचे काही चोर दरवाजे आपल्याला पाहायला भेटतात. तर आपण जाऊया. जसं आपण त्या तिथून समोर चालत येऊ तशी एक मळलेली पायवाट आपल्याला लागते, तर ती पायवाट सोडायची नाही, त्या पायवाटेने सरळ चालत राहायचं. आपण जाऊन पोचू तटबंदीपाशी. तर तुम्ही पाहू शकता आपल्या पाठीमागे एक छोटीशी वाट आहे आणि त्या तिथे समोर आपल्याला एक भगवा झेंडा दिसतोय, तर आपल्याला आता जायचं त्या तिथं. तसंच आपण त्या मळलेल्या पायवाटेने समोर चालत येऊ तर आपण येऊन बसतो एका बुरुजावरती. आपल्या पाठीमागे आहे बुरुज. जवळपास आपण समाधीपासून पाच ते दहा मिनटं आपण सरळ चालत येऊ तर समोर आपल्याला हा बुरुज लागतो. जसं आपण ह्या बुरुजापासून ही समोर जी गेलेली तटबंदी दिसते ना, तर ही तटबंदी जाते ह्या किल्ल्याच्या चोर दरवाजापाशी. तर आता आपण जाऊया आणि पाहूया ते चोर दरवाजे कसे आहेत.
तर सोळाशे एकोणऐंशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून छत्रपती संभाजी महाराज हे मोगलांना जाऊन मिळाले. त्यावेळेस दिलेरखानाला विश्वास पटावा म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी भूपाळगड म्हणजेच बाणूरगडावरती चाल करून आले. त्यावेळेस या किल्ल्याचे किल्लेदार होते फिरंगोजी नरसाळ. तर त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना चाल करून येताना पाहिले व त्यांनी प्रतिकार न करता तो गड सोडून ते डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराजांकडे गेले. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज हे पन्हाळगडावरती होते.
जसं आपण त्या मगाशी पाहिलेल्या मोठ्या बुरुजापासून पाच ते दहा मिनटं अंतर ह्याकडे सरळ चालत येऊ तर तसंच आपल्याला ह्या इथे अजून एक बुरुज पाहायला भेटतो आणि ह्याच बुरुजापाशी आप तर आता आपण उभे आहोत ह्या किल्ल्याच्या दुसऱ्या बुरुजापाशी. आणि तसंच ह्या किल्ल्याच्या बरोबर समोरच्या बाजूला ह्या किल्ल्याचा आपल्याला चोर दरवाजा पाहायला भेटतो. हा जो समोर दिसतोय ना तो आहे या किल्ल्याचा चोर दरवाजा. ज्यावेळेस तर हा आहे तर आपल्या पाठीमागं जो दिसतोय तो आहे या बानुरगडावरचा चोर दरवाजा. आता मला मी शंभर टक्के सांगू शकत नाही की हा चोर दरवाजा असावा, तर मी इथे असणाऱ्या वास्तूवरनं ह्या स्ट्रक्चरवरनं मी अंदाज लावला की हा चोर दरवाजा असावा. तुम्ही बघू शकता ह्या बाजूला आपल्याला एक देवळी पाहायला भेटते, तशीच ह्या बाजूला एक आपल्याला देवळी पाहायला भेटते. जर तुम्ही समोर बघितलं तर आपल्याला सेम टू सेम दरवाजा असल्याने आपल्याला तो दिसेल, कारण की ह्या एकूण एक दगडी बांधकाम उभा केले, ह्या एकूण दगडी बांधकाम उभा केले. आणि मुख्यतः चोर दरवाजा असतो तो लहान असतो, तर ह्याच्यावरून अंदाज लावला की बाबा हा बानुरगड किल्ल्यावरचा चोर दरवाजा असावा. तर चला मग जसं आपण हा चोर दरवाजा पाहू तसे पुढं अजून तर बंदी जाते, तर आपण पाहूया अजून आपल्याला काय पाहायला भेटते का. जसं आपण मग तो गुप्त दरवाजा पाहिला, तिथूनच अजून थोडं पुढं समोर आल्यावर आपल्याला हे एक थोड्याशा पायऱ्या पाहायला भेटतात. आता ही संपूर्ण तटबंदी आहे असंच वाटतंय, ही संपूर्ण तटबंदी आहे असंच वाटतंय. माझ्या मते आहे ते एखादा बुरुज असावा, कारण की तुम्ही पाहू शकताय खालच्या बाजूला सर्व ढासळलेला आहे. तर आहे ते आहे ते एक बुरुज असावा असा एक अंदाज लावला तरी काही अडचण नाही. तर चला मग अजून पाहूया आपण काय आपल्याला पाहण्यासाठी काय भेटतंय का. जवळपास एक तास झालं मी ह्या किल्ल्याच्या तटबंदीच्या साईडून गोल बेंगतोय, कारण की आपल्याला अजून काय वेगळं काय पाहायला भेटतंय का, किंवा अजून आपल्याला काय वस्तू इथं पाहायला भेटतेत का ह्याचा शोध घेण्यासाठी. ह्या किल्ल्याच्या मध्ये आधी आपल्याला काहीच वस्तू पाहायला भेटत नाही, फक्त आपल्याला ह्या तटबंदीला पाहायला भेटले तर हे तीन बुरुज आणि तो मगाशी आपण पाहिलेला गुप्त दरवाजा. तुम्ही पाहू शकताय ह्या इथं समोर हे बाबळीचं झाड आणि त्याच्या मागं जे वडाचं झाड आहे आणि ह्या बाजूला एक वडाचं झाड आहे. म्हणजे दोन्ही वडाच्या झाडाच्या मध्ये आपल्याला ह्या इथे एक काय स्ट्रक्चर पाहायला भेटले. तर तुम्ही पाहू शकता ह्या इथे माझ्या मते मावळ्यांसाठी बसण्यासाठी जागा वगैरे असावी किंवा पाणी वगैरे साचवलेलं असावं. तर तुम्ही ह्या इथे एक दगड पाहू शकताय आणि ह्या बाजूला एक सुद्धा दगड असणार आणि मध्ये असं खोलगट. माझ्या मते तर त्याच्यात आपण काय अंदाज लावू शकत नाही, पण त्या तिथं काहीतरी त्या काळी त्या तिथं काहीतरी असावं हे मी शंभर टक्के सांगू शकतो. जवळपास एक ते दीड तास झालं मी हा गड फिरतोय, पण ह्या किल्ल्या ह्या गडावरती सावलीसाठी कुठेच जागा नाही. आपण जी मगाशी जी वडाची झाडं दोन पाहिली त्यातल्या एका वडाच्या झाडाखाली आता बसूया आपण थोडं वेळ, ह्या इथे थोडं रेस्ट घेऊया आणि जाऊया पुढच्या मार्गाला. तिथून थोडं समोर आल्यावर ह्या इथं आपल्याला एक अजून एक वाट पाहायला भेटतात. ह्या इथून ये जा केली जात असावी, म्हणजे ह्या इथून एक छोटीशी ह्या किल्ल्यावर येण्यासाठी एक वाट असावी. तर तुम्ही पाहू शकताय आता समोर जाणं थोडं रिस्की ठरू शकेल, कारण की ह्या इथे सगळी पडझड झालेली आपल्याला पाहायला भेटते. ह्या अडचणी जाणं म्हणजे थोडं शक्यच नाही. तर समोर तुम्ही पाहू शकताय की ह्या इथून एक छोटासा रस्ता असा खाली उतरतोय आणि त्या समोरच्या बाजूने असा सापाच्या आकाराने खाली उतरण्यासाठी एक रोड आहे. या इथून खाली उतरणं थोडं रिस्की ठरू शकेल, कारण की ऑलरेडी ह्या इथं तटबंदी ढासळलेली आहे. तसंच आपण जायचो, त्यामुळे ह्या इथून उतरणं थोडं रिस्की ठरू शकेल. तर आपण जाऊया आता पुढच्या मार्गाला. त्या तिथून थोडं समोर आल्यावर आपल्याला एक मंदिर पाहायला भेटते. तर मित्रांनो, हा बानुरगडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर शेजारचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओची लिंक लवकरात लवकर भेटेल. तर भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम.